पश्चिम बंगालमधील मालदा जिल्ह्यातील एका कथित जातीय हिंसाचाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना दिसत आहेत. यामध्ये जमाव रस्त्यावर उतरून सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान करताना दिसून येते. मालदा जिल्ह्यात मोथाबारी म्हणून हे एक ठिकाण आहे, जिथे ही घटना घडली असून उपद्रवींनी फक्त हिंदूंच्याच दुकानांना, घरांना निवडकपणे लक्ष्य केले जात असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात आला आहे. दिनांक सतरा मार्च रोजी शिवजयंतीच्या दिवशी नागपुरात घडलेला हिंसाचार हा सुद्धा साधारण अशाच प्रकारचा होता. एक सुनियोजित कट, ज्यामध्ये केवळ हिंदूंनाच लक्षपूर्वक टार्गेट करण्यात आलं. त्यामुळे बंगालच्या उपद्रवींचा हा नागपुरी पॅटर्न म्हणायचा का? काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पश्चिम बंगाल विधानसभेतील विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी किंवा भाजप खासदार डॉक्टर सुकांत मुजुमदार अनेकांनी पश्चिम बंगालमधील इस्लामिक कट्टरपंथींनी घातलेल्या हैदोसाचे व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अशी माहिती आहे की दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी एक वाजायच्या दरम्यान मोथाबारी येथे कट्टरपंथींनी हिंदूंच्या दुकानांवर, घरांवर हल्ले करण्यास सुरुवात केली. पश्चिम बंगाल सरकार किंवा राज्य पोलीस अधिकाऱ्यांकडून या घटनेबाबत कोणतेही वक्तव्य अद्याप करण्यात आलेले नाही. मोथाबारी गावात एक मशीद आहे, जिथे काही दिवसांपूर्वी मशिदीसमोर फटाके फोडल्याने हा वाद चिघळला असावा असे स्थानिकांचं म्हणणं आहे. फटाके फोडण्याच्या घटनेबाबत मशिदीत बैठक बोलवण्यात आली होती. त्यानंतर मोठा जमाव हा जमला आणि पोलीस ठाण्याच्या दिशेने निघाला. वाटेत दुकाने आणि घरांवर हल्ले करू लागला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस आले असता त्यांच्या वाहनांची देखील जमावाने तोडफोड केल्यास सुरुवात केली. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांनी कडक भूमिका घेतली. रॅपिड ॲक्शन फोर्सच्या जवानांना पाचारण करण्यात आलं. लोकांनी अफवांवर लक्ष देऊ नये आणि शांतता राखावी असे आवाहनही प्रशासनाने केले. हा संपूर्ण प्रकार दिनांक सतरा मार्च रोजी नागपुरात शिवजयंतीच्या दिवशी झालेल्या हिंसाचारासारखाच काहीसा आहे. कारण या ठिकाणी सुद्धा केवळ हिंदूंच्याच घरांना, गाड्यांना, मालमत्तेला कट्टरपंथींनी टार्गेट केलं होतं. जमावाने कुऱ्हाडी, दगड, काठ्या आणि इतर प्राणघातक वस्तूंसह धोकादायक शस्त्रे घेऊन संपूर्ण परिसरात दहशत निर्माण केली होती. जमावाने जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला होता. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा नागपुरातील हिंसाचार हा सुनियोजित कट असल्याचं म्हटलंय. विधानसभेत याबाबत माहिती दिली होती. ते म्हणाले की दगडफेक करणाऱ्या जमावाने निवडकपणे हिंदूंच्या मालमत्तांना लक्ष्य केले. तलवारीने दरवाजे कापण्याचा प्रयत्न केला, वाहने जाळली. गंभीर मुद्दा म्हणजे जमाव फक्त हिंदूंच्या घरांमध्ये आणि दुकानांमध्ये घुसला.
हल्लेखोरांनी मुस्लिमांच्या घरांना, दुकानांना आणि वाहनांना हातही लावला नाही. त्यांनी आधी सर्व कॅमेरे तोडले, नंतर शस्त्रांसह नियोजित हिंसाचार केला. जाळपोळ आणि दगडफेकीनंतर जमाव पूर्णपणे गायब झाला. असा दावा केला जातोय की गर्दीतील लोक बाहेरून आणले होते. वास्तविक नागपूरच्या हंसापुरीमध्ये Hindu आणि मुस्लिमांची वाहने ही एकत्र उभी केली जातात. मात्र हिंसाचाराच्या दिवशी मुस्लिमांचे एकही वाहन तिथे उभे केले नाही किंवा त्यांचे कोणतेही नुकसान हे देखील झालेले नाही. या सर्वाला सुनियोजित कट म्हणायचे नाही तर मग काय? गेल्या वर्षी पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात रामनवमीच्या मिरवणुकीत हिंसक चकमकी झाल्याच्या बातम्या या समोर आल्या होत्या, ज्यामध्ये अनेक लोक हे जखमी झाले होते. जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा नळकांड्या फोडाव्या लागल्या. या घटनेचा व्हिडिओही व्हायरल झाला होता, ज्यामध्ये लोक रामनवमीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीवर छतावरून दगडफेक करताना दिसत होते. याचाच अर्थ जिहाद्यांची ही पिल्लावळं भारतात विविध ठिकाणी हिंदूंचे सण उत्सव आले की काही ना काही उपद्रव घालण्यास सुरुवात करतात. त्यांची ही जिहादी वृत्ती हिंदूंना ठेचून काढावीच लागेल. अशा उपद्रवींविरोधात हिंदूंनी कसं उत्तर द्यावं याचा विचार करून समाजाच्या रक्षणासाठी संघटित होऊन खंबीरपणे उभं राहण्याचा संकल्प हा Hindu नववर्षाच्या निमित्ताने करण्याची आवश्यकता आहे. पश्चिम बंगालच काय, देशात कुठेही असा हिंसाचार यापुढे करण्याची हिंमत उपद्रवी करणार नाहीत इतका धाक कट्टरपंथींना हा बसलाच पाहिजे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.